आम्ही श्रीदेव पाटेकर, श्रीदेव उपरलकरचा आशीर्वाद घेऊन, सी ओ साहेबच्या मार्गदर्शन घेऊन आम्ही प्रवेश केला आहे. आणि आम्हाला फक्त पहिल्यांदा आणि सर्वप्रथम सावंतवाडीचे सर्व लोकांना धन्यवाद म्हणायचे आहे, कारण त्यांनी आम्हाला भरभरून मत देऊन विजयी केला आहे. हे विजय आमच्या नसून ते सर्व सावंतवाडीकरांच्या आहे, ज्यांना सावंतवाडीमध्ये एक चांगला बदलाव पाहिजे. आम्ही अगोदर पण म्हटलं होतं, आता आम्ही आमचे शब्द देते की आम्ही सावंतवाडीला सुंदर करणार, विकसित करणार, एक चांगलं प्रमाणे काम करणार, आमची संस्कृती आणि आमचं काम आमच्यासाठी बोलणार. आणि आपण लोकांनी मला आणि मीडियाने मला दरवेळी विचारलं होतं की पहिला काम आपण काय करणार, तर आमच्या पहिला काम ते असणार की आम्ही सर्व टीम आमचे नगरपालिकाच्या स्टाफसोबत, फॅमिलीसोबत बसून त्यांची समस्या आम्ही समजणार आणि ते सोडायची पहिला प्रयत्न करणार, कारण आम्ही सर्व खुश राहणार तर सावंतवाडी खुश राहणार. आणि पुढच्या पाच वर्षमध्ये आम्ही सर्व तेच काम करूया की सावंतवाडीना चांगल्या पद्धतीने ग्लोबल मॅपवर कसं लावूया. सगळं काम आम्ही सिस्टमॅटिकली करणार, एक एज्युकेटेड अप्रोच घेऊन करणार. टाइम लागणार पण जे पण करणार चांगलं प्रमाणे करणार. तर आपले आशीर्वाद आमच्यासोबत राहू दे.